सत्ता स्थापन झाली आहे, mantrimandal visatar आणि खातेवाटपही लवकरच पार पडेल. पण बारा डिसेंबरला शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी दिल्लीत अजित पवार यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि चर्चेला उधाण आलं. शरद पवार अजित पवारांच्या माध्यमातून हालचाली करत असल्याच्या चर्चा रंगू लागल्या. आघाडीचे नेते आमच्या संपर्कात आहे असं वक्तव्य भाजपच्या एका नेत्यानं नुकतंच केलं होतं. या सगळ्या गोष्टींमुळे दोन चर्चा रंगतायत. एक म्हणजे भाजप ऑपरेशन लोटस राबवण्याच्या तयारीत आहेत का आणि शरद पवार भाजपमध्ये सहभागी होऊ शकता का? कारण गेल्या पाच वर्षातील राजकीय समीकरणं लक्षात घेतली तर सत्तेत काहीही होऊ शकतं. यामुळे आता राज्यात पुन्हा नवीन राजकीय समीकरणं तयार होऊ शकतात का? या मागच्या सगळ्या शक्यता पडताळून पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. राज्यात महायुतीनं बहुमत मिळवून आपली सत्ता स्थापन केली. हे बहुमत विक्रमी असल्यानं विरोधी महाविकास आघाडीसमोर अस्तित्व टिकवण्याचं आव्हान आहे. अपयशानं खचलेल्या मावियामध्ये आणि आत्मविश्वास दुणावलेल्या महायुतीमध्ये निवडणुकीनंतर कुठे ना कुठे काहीतरी संबंध जोडल्याचं दिसून येतंय. त्यातच शरद पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अजित पवारांनी दिल्लीत त्यांची भेट घेतली. गेले काही महिने दोन्ही मोठे नेते एकमेकांच्या संपर्कात दिसले नव्हते. दिवाळी पाडव्यालाही अजित पवारांनी पवार कुटुंबियांचं गेट टुगेदर टाळलं होतं. पण निकालानंतर पहिल्यांदा झालेल्या दिल्लीतल्या या भेटीने एका वेगळ्याच चर्चेला वेग आलाय. या चर्चेसाठी अनेक फॅक्टर कारणीभूत आहेत. हे फॅक्टर नेमके कोणते आहेत ते जाणून घेऊयात. सर्वात आधी भाजप नेत्यांची काही वक्तव्य आपण लक्षात घ्यायला हवी. निकालानंतर भाजप नेते सतत आघाडीचे नेते संपर्कात असल्याच्या गप्पा माध्यमांसमोर करतायत. यातलं पहिलं नाव आहे ते प्रवीण दरेकरांचं. ते म्हणाले की आघाडीमधील खासदार आणि आमदार भाजपच्या संपर्कात आहेत. आघाडीचे खासदार ज्या ठिकाणी आहेत, विशेषतः शरद पवारांच्या पक्षाचे खासदार जिथे आहेत तिथं महायुतीचे आमदारही निवडून आलेत. विकास हा त्यांच्यासाठीही महत्त्वाचा आहे. जर आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल किंवा भविष्याचा विचार करून जर पवारांचे खासदार आपला निर्णय घेऊ शकत असतील तर त्यांनी तो घ्यावा. सत्तेच्या माध्यमातूनच विकास हा साधता येतो असा त्यांचा बोलण्याचा रोख होता. दुसरे नेते आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे. त्यांनीही आघाडीचे आमदार खासदार संपर्कात असल्याचं सांगितलं होतं. ही झाली महायुतीच्या नेत्यांची गोष्ट. पण शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनीही मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याचीही सगळीकडे चर्चा रंगली होती. ते म्हणाले होते, आपलं भविष्य उज्ज्वल आहे, भल्या भल्यांना नेस्तनाबूत करण्याची धमक आणि ताकद आपल्यात आहे. कोणी जर म्हणत असेल सरकार आमदार आम्ही आहोत, मात्र एका रात्रीत सत्तेत येऊन मांडीला मांडी लावून आम्हीही बसू शकतो. एका महिन्याच्या कालावधीतच एक गुड न्यूज कळेल. झालं. इथेही राजकीय भूकंपाची शक्यता वर्तवली गेली. रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनीही या संदर्भात नुकतंच एक सूचक वक्तव्य केलंय, ज्याची सर्वाधिक चर्चा रंगतीय. त्या म्हणाल्या, मूठ घट्ट असेल तरच त्याची ताकद राहते. आपण विखुरलेले राहू तर ताकद कमी होते. पण कुणी कुणासोबत जायला हवं हा निर्णय त्या दोघांनीही घ्यायला हवा असंही त्या म्हणाल्या. या सगळ्या चर्चेमागे अजून एक कारण म्हणजे पवारांची घटलेली ताकद. जुलै दोन हजार बावीस मध्ये अजित पवारांनी आपल्या आमदारांना घेऊन एक वेगळा राष्ट्रवादी गट बनवला आणि महायुतीच्या सत्तेत नेऊन बसवला. यात पवारांचे अनेक मोहरे होते. तरीही यंदाच्या लोकसभेला अजित पवारांना अपेक्षित असं यश मिळालं नाही.
शरद पवारांनी लढवलेल्या दहापैकी आठ जागा जिंकण्यात त्यांना यश मिळालं, तर अजित पवारांना चारपैकी एका जागेवर समाधान व्यक्त करावं लागलं. पण या उलट विधानसभेला घडलं. अजित पवारांनी जोरदार कमबॅक केला. एकूण साठ जागा लढवलेल्या अजित पवार गटाने एक्केचाळीस जागेवर विजय मिळवला, तर शरद पवारांनी सत्याऐंशी जागा लढवूनही फक्त दहा जागा मिळवल्या. यामुळे शरद पवार गटाची झालेली ही पडझड दयनीय आहे. यामुळे मागच्या काही वर्षातील सत्ता समीकरण पाहता आणि पवारांच्या बेभरवशी राजकारणाचा विचार करता सध्याच्या घडीला काहीही घडू शकतं. थोडंसं मागे वळून पाहिल्यास दोन हजार चौदाचा संदर्भ पवारांच्या बाबतीत देता येतो. दोन हजार चौदाला युतीमध्ये धुसफूस सुरू होती आणि विधानसभेत कुणालाही बहुमत नव्हतं. मग शरद पवारांनी आपला डाव टाकून भाजपला नवीन सरकार बनवण्यासाठी विनाशर्त बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेची कोंडी करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतल्याचं नंतर कबूल केलं होतं. पण भाजपची वाटचाल देशातला सर्वात मोठा पक्ष म्हणून होतीये हे पवारांनी हेरलं होतं. पण त्यांची ही खेळी चालली नव्हती. पण त्यांच्या या निर्णयामागची महत्वाकांक्षा स्पष्ट होती. यंदा पराभवानंतर आपले आमदार सांभाळणं हे पवारांपुढचं मोठं आव्हान आहे. कारण विधानसभेच्या निकालापासूनच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार खासदार काहीसे अस्वस्थ आहेत. नुसतीच आमदारकी किंवा खासदारकी मिळून चालणार नाही, तर विकासासाठी निधी हवा असेल तर हातात सत्ता हवी. यामुळे महायुतीसोबत सत्तेत कसं जाता येईल याची चाचपणी शरद पवार गटाचे नेते करताना दिसत आहेत. यासाठी त्यांच्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे अजित पवार गटात विलीन होऊन जाणं आणि दुसरा ऑप्शन शरद पवार गटाचं अस्तित्व कायम ठेवून भाजपशी हात मिळवणी करणं. या दोन पर्यायामध्ये शरद पवार गटाचे नेते फसले असल्याची चर्चा आहे. यावरून पक्षात दोन गट पडले देखील असल्याच्या चर्चा रंगतायत. पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशीच उद्योगपती गौतम अदानी, केंद्रीय नेते अमित शहा आणि शरद पवार गटाच्या एका बड्या नेत्याची भेट झाल्याचं देखील बातम्या माध्यमांमधून रंगवून सांगितल्या जात आहेत. यात किती तथ्य आहे हे येत्या काही दिवसातच कळेल. दुसरीकडे अजित पवारांच्या माध्यमातून शरद पवार बोलणी करतायत असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. तर दिल्लीत हा सगळा किस्सा घडत असल्यानं धाकले पवार थेट केंद्रीय नेत्यांशीच बोलणी करतायत अशीही एक अटकळ बांधली जातीये. एकंदरीतच हे सगळं वारं बघता काय होईल हे सांगता येणं सध्या तरी कठीण आहे, कारण राजकारणात कधी काय होईल याची शाश्वती देता येत नाही. हेही मागच्या काही काळात आपण अनुभवलंच आहे. यामुळे नेत्यांची ही वक्तव्य आणि पडद्यामागच्या हालचाली पाहता या शक्यता अस्तित्वात येतील का? जर असं काही घडलंच तर महायुतीतील शिवसेनेची काय प्रतिक्रिया असणार? महायुतीमध्ये आधीच झालेल्या गर्दीत पवारांना जागा मिळेल का? आता येणारा काळच या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. यावर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.